CBSE pattern आणि दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी पिंपळगाव बसवंत मधील एकमेव संस्था Achievers Universal School and Junior College of Science मध्ये 2024-25 या वर्षाकरिता pre primary, first to six class आणि 11वी 12वीच्या सायन्स शाखेसाठी त्वरित प्रवेश देणे आहे. संस्थेची वैशिष्ट्ये: computer lab, robotics, science lab, theory hall, yoga आणि स्पोर्ट हॉल, म्युझिक, स्विमिंग यासह बरेच काही आणि बस सुविधा देखील उपलब्ध. आजच संपर्क करा. वणी खेडगाव रोड, पिंपळगाव Baswant, 8149846133, 8149846433.
Niphad तालुक्यातील सुंदरपूर शिवारात सोमवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास सरपंच राजेंद्र बाळासाहेब सोमवंशी यांच्या ऊसाच्या शेतात बिबट्या जेरबंद झाला. निफाड वन विभागाने या ठिकाणी पिंजरा लावला होता. याचबरोबर दुपारच्या सुमारामध्ये 3 बिबट्यांची छोटी पिल्लं देखील ऊसाच्या शेतात सापडली असून बिबट्याची ही पिल्लं वन विभागाच्या स्वाधीन करण्यात आली आहे. निफाड तालुक्यातील गोदाकाठ, बाणगंगा काठ यासह निफाड, नांदुर्डी, रानवड या शिवारात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा संचार आहे. दरम्यान सुंदरपूर शिवारात बिबट्या जेरबंद झाल्यानं शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. मात्र तरीही काळजी घेण्याचं आवाहन वन विभागाकडून यावेळी करण्यात आलंय. Baswant NH-3 Digital, Niphad.